ठाणे शहरातील सततच्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त असताना वाहतूक विभाग मात्र नवनवीन तंत्रज्ञानाने दंड आकारत आहे या दुहेरी कोंडीच्या मनस्तापाला कंटाळून महाराष्ट्र निर्माण सेनेने वाचा फोडली आहे मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली हात नाका जंक्शनवर जोरदार आंदोलन छेडण्यात आलं वाहन चालकांवरती दंड लावणाऱ्या वाहतूक वाहतूक विभागाने उपाययोजना करावी अन्यथा वाहन चालकांच्या संयमाचा बांध फुटेल असा इशारा मनसेने वाहतूक उपायुक्त पंकज सिरसाट यांना निवेदनाद्वारे दिला आहे ठाणे शहरात गेल्या दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीची समस्या ही तीव्र झालेली आहे रोजच्या प्रवासात नागरिकांना मोठ्या प्रमाणावरती अडचणींचा सामना करावा लागतोय याच्या निषेधार्थ मनसेने नाका जंक्शनवरती वाहतूक विभागाच्या कार्यालयासमोर फलक झळकवत आंदोलन केले यावेळी अविनाश जाधव यांनी वाहतूक विभागाचे वाभाडे काढले वाहतूक पोलिसांकडून कोंडी कुण कुण कमी करण्यासाठी ठोस उपाययोजना होत नाही फक्त वाहन चालकांवरतीच दंडात्मक कारवाई केली जाते तेव्हा नागरिकांना वाहतूक कोंडीपासून दिलासा मिळावा यासाठी पोलीस प्रशासनाने नवे तंत्रज्ञान वापरून उपाय शोधले पाहिजेत तसेच वाहतूक सुरळीत ठेवण्याकरिता तात्काळ पावले उचलली पाहिजेत नवनवीन तंत्रज्ञानाने केवळ दंडात्मक कारवाई करून कोंडी कमी होत नाही तर त्यासाठी शास्त्रोक्त व नियोजनबद्ध पद्धतीने वाहतूक व्यवस्थापन करणे गरजेचं आहे अशी सूचना करून मनसेने प्रशासनाला जाब विचारला आहे पोलिसांकडनं कळवण्यात आलं होतं की ठाण्यामध्ये आता झेब्रा क्रॉसिंग केला ट्रिपल सीट केला हेल्मेट नसेल तर तुमच्यावर दंड मारण्यात येईल आणि हा ही दंडाची अमाऊंट काही छोटी मोठी नाहीये पन्नास शंभर रुपये नाहीये पाचशे हजार दोन हजार अशी वेगवेगळ्या प्रकारची मोठ्या दंडाची आकार आहे ठाणेकर हा मध्यमवर्गीय ठाणेकर आहे जर तुम्ही रोज प्रत्येकाला चलन मारणार असाल तर मला असं वाटतं ठाणेकरांनी मग सायकली घ्याव्या लागतील ला आम्हाला विकत आणि दुसरी बाजू अशी आहे याची की तुम्ही आम्हाला आम्ही नियम पाळत नाही म्हणून आमच्यावर दंड मारत आहे पण मूळ जे आहे तुमच्याकडनं सरकारकडनं नियमांचं पालन होतंय का चांगले रस्ते दिलेत का तुम्ही आम्हाला आज वसईवरनं ठाण्यात यायला साडेपाच तास लागतात भिवंडीवरनं साडे ठाण्यात यायला तीन तास लागतात शिळफाट्यावरनं ठाण्यात यायला अडीच तीन तास लागतात मुंबईवरनं ठाण्यात यायला आणि मुंबईला जायला तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती आहे हा ठाणेकर ट्रॅफिकसाठी पूर्ण आतमध्ये अटकलेला आहे सो मी त्यांना विनंती केली की प्रेम एकतर्फी नसावं म्हणजे तुम्ही टोईंग पाठवलात की लोकांनी दंड भरावं तुम्ही दंड मारलात की आम्ही येऊन दंड भरावं पण तुम्ही आम्हाला ज्यावेळेला सुविधा देतात त्यावेळेला आम्हाला कुठल्याही प्रकारची सुविधा मिळत नाही आहे आम्ही प्रचंड त्रस्त आहोत था ठाणेकर था म्हणून आम्ही आम्हाला आता वेळ लागेल अशा प्रकारे या ट्रॅफिकच्या विळक्यात आम्ही अटकला आहे घोडबंदरला जर तुम्ही गेलात तर घोडबंदरच्या लोकांनी आता आंदोलनं सुरू केलेली आहे ट्रॅफिकवर आणि कुठल्याही पक्षाला सोबत न घेता त्यांनी वैयक्तिक आंदोलन सुरू केलेलं आहे तर मला असं वाटतंय की ट्रॅफिकचा जोपर्यंत तुम्ही वीळ कमी करत नाही तोपर्यंत आमच्याकडनं हे चलन घेणं बंद करा आज तुम्हाला सांगतो समृद्धी मार्ग महामार्ग पाच वर्षात पूर्ण झाला पण तो, तो भिवंडीचा ब्रिज होत नाही आहे दोनशे मीटरचा तुम्ही जर घोडबंदरला गेलात तर घोडबंदरला जी काय ट्रॅफिक आहे म्हणजे शिस्त आम्ही पाळायची म्हणजे ट्रक चार चार लेंथमधने येतात त्यांचं काय करणार त्यांना तर हायकोर्टाचे नियम आहे सुप्रीम कोर्टाचे नियम आहेत त्या बाबतीत कुठलेहीच नियम नाही चार चार मध्ये ते गाडी चालवतात ट्रकवाले पण आम्ही इथे ट्रिपल सीट चालवली हेल्मेट नाही घातला तर लगेच आमच्यावर दंडात्मक कारवाई होणार पण त्यांच्यावर काय नाही हो। नियम असा आहे की सकाळी आठ नंतर दुपारी बारा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत शहरामध्ये ट्रक आले नाही पाहिजेत हेवी ट्रक मग ते कसे येतात मग त्यांना का नाही नियम आहे जिथे तुमचा पोट भरतं तिथे तुम्ही आम्हाला तिथे सगळे नियम पायदुळी तुडवणार आणि जिथे सर्वसामान्य ठाणेकरांचा विषय येतो तिथे मला असं वाटतं की अशा प्रकारचे नियम आम्ही लादून देणार नाही ना ही आमची आज पहिल्यांदा शहर खात शहर ट्रॅफिक यांना विनंती आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारचं असं हे करू नका नाहीतर या सर्व सर्वाच्या विरोधात संपूर्ण ठाणेकरांना एकत्र करून आम्ही मार्च काढू तुम्ही सिंगानिया या शाळेत जा नाही तर कुठेही जा बरोबर आहे ट्रॅफिकचा बोजबाडा जो उडाला आहे ना ठाण्यामध्ये तो एवढ्या वर्षात कधी उडाला नव्हता एवढा ट्रॅफिकचा बोज माझ्या उडालेला आहे हे तुम्ही कुठल्याही सिग्नलला सिंगल सिग्नलनी जाऊ शकत नाही चार पाच सिग्नल सुटेपर्यंत थांबावं लागतो आणि एक सिग्नल दीड दीड दोन दोन मिनटाचा असतात ह्या सगळ्या गोष्टीला एक ठाणेकर म्हणून माझी वैयक्तिक चीड आहे मी एका पक्षाचा नेता म्हणून बोलत नाही आहे तर माझी ठाणेकर म्हणून चीड आहे अशी प्रत्येक ठाणेकराची ही चीड आहे की तुम्ही फक्त आमच्यावर दंड मारताय पण आम्हाला सुखसुविधा दिल्या जात नाही आहेत आमची कुठली जो ठाणं आज तुम्ही जर बघाल या ठाण्याकडे तर एकोणीसशे वीस म्हणजे ब्रिज वगैरे हे त्याच वेळेला झालेत नवीन काही नाहीये आमच्या ठाण्यामध्ये ठाण्याला मुख्यमंत्री पद मिळाल्याच्या नंतर अपेक्षित होतं की आम्ही या सगळ्यात निघू पण निघालेलं नाहीये मागच्या दहा वर्षामध्ये ठाणं तसंच आहे जे जुनं होतं नवीन ब्रिज आलेत नवीन रस काय नाहीये वाटतोळ झालंय फक्त इमारती आल्यात इमारतींना परवानग्या दिल्यात लाखो लोक ठाण्यात आणलीत मोठ्या मोठ्या गगन तुम्ही इमारत उभे केला ते लोक जाणार कुठून तुम्ही आम्ही गाडी विकत घेतो त्यावेळेला रोड टॅक्स घेता बरोबर आहे म्हणजे आम्हाला रस्ते आणि पार्किंगची व्यवस्था तुम्ही करून द्यायची असते परंतु आज जर आम्ही रस्त्यावर गेलो तर आमची गाडी जर कुठे पार्क केली तर पाच मिनिटात मागना टोईंग गाडी येते आणि गाडी उचलून घेऊन जाते म्हणजे आता गाडी का अशी काय पॅक करायची आणि खिशात न घेऊन जायची का कुठे जाताना गाडी कुठेतरी आम्ही पार्क करणार ना मग आम्हाला व्यवस्था करून द्या पार्किंगची